नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव.
मित्रांनो, बघूया नांदेड जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती धर्माबाद, आवक 510 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 4480 रुपये क्विंटल, सरसंद्र 4550 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक 291 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सरसंद्र 4570 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4595 रुपये क्विंटल.
अरे दे दे ले ले हैं बताओ।
तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.